मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात Sarthak News.
शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यामध्ये 822 तरुणांना रोजगार. सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, प्रभाग क्रमांक 11च्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, सौ रोहिणी रवींद्र देवरे यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यामध्ये 822 तरुणांना रोजगार मिळाला आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी या उपक्रमाअंतर्गत रोजगार मेळाव्याचे आयोजन पपैया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्यास तरुणांचा प्रचंड प्रतिसाद लाभला होता. या रोजगार मेळाव्यामध्ये नाशिक, पुणे, ठाणे, कांदिवली, संभाजीनगर, जळगाव, रायगड, गोवा, पालघर या MIDC मधील बहुसंख्य कंपन्यांनी सहभाग नोंदविला होता. तर सातपूर परिसरातील 822 तरुणांना या कंपन्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये इयत्ता 10वी, इयत्ता 12वी, ITI, degree, diploma, graduate अशा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. यावेळी माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, उषाताई शेळके, प्रमुख अरुण घुगे, संजय नाना गायकवाड, दीपक भालेराव, दीपक नागरे, बाळासाहेब पोरजे, बाबाजी जाधव उपस्थित होते. तर या रोजगार मेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांचे आभा कार्डही काढण्यात आले. प्रास्ताविक रवींद्र देवरे यांनी केले तर आभार सौ सीमाताई गोकुळ निगळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, सौ रोहिणी रवींद्र देवरे, अभिषेक निगळ, ओम देवरे, अवनी देवरे यांनी पुढाकार घेतला होता.
सातपूर भागामध्ये कामगार वसाहत असल्यामुळे गोकुळभाऊ निगळ, सीमाताई निगळ, रोहिणी देवरे, रवी देवरे, मी महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक ठिकाणी रोजगार मेळावा घेतले हे नवलच नाही. आणि गोकुळभाऊंचा एक अपेक्षा होती की आपल्या प्रभागातील निदान निदान 2-3 हजार लोकांना नोकरी लागली पाहिजे. तुम्ही जर सकाळपासून बघत असाल तर 7 वाजता या ठिकाणी युवकांची लाईन लागली होती. आणि गोकुळभाऊ, आपण येणाऱ्या प्रत्येक युवकाला सिलेक्शन लेटर लगेच देतोय, जॉईनिंग लेटर लगेच देतोय. या ठिकाणी महिंद्रा, हिताची, कांदिवली महिंद्रा, टेक्नो, टापारे टूल, मदरसन, बजाज सन्स अशा 60 पेक्षा जास्त कंपनी आले. गोव्याहून कंपनी आलेले, चिपळूण, रायगड या भागातील मल्टीनॅशनल कंपनी ज्या फार्मास्युटिकलमध्ये काम करतात, आपल्या येथील ग्लॅक्सो, ग्लॅनमार्क अशा ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये भरती नसते आणि अनेक युवक या ठिकाणी नोकरीसाठी धडपड करतात. आम्हाला राजकारण करायचं नाही, कुठल्याही युवकाच्या हातात दगड धोंडे द्यायचे नाहीत, परंतु या युवकांच्या रिकाम्या हातामध्ये नोकरी देऊन त्यांना कुठेतरी व्यवसायाला, धंद्याला आणि नोकरीला लावून आपल्या भागातील, प्रभागातील युवकांचं जीवनमान उंचवण्याचं काम सीमाताई निगळ, गोकुळभाऊ निगळ, रोहिणी देवरे, माझा पूर्ण परिवार, अभिषेक निगळ हा तर माझ्या मागे 6 महिन्यापासून लागला, काका आपण या भागामध्ये चांगला एक रोजगार मेळावा घेऊ. आणि 6 महिन्यापासून अविरत त्या मुलांनी कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं फळ या ठिकाणी तुम्ही बघतायत.
नमस्कार. आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून तसेच रविभाऊ देवरे, रोहिणीताई देवरे आणि गोकुळभाऊ निगळ आणि अभिषेक निगळ आणि सगळ्या परिवार, दोन्ही परिवाराच्या निमित्ताने आज आम्ही एका आमच्या प्रभागातल्या परिवाराचं जबाबदारी म्हणून आज प्रभागाबरोबर आपली जबाबदारी असते या नात्याने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. युवक युवती आज आपण म्हटलं तर सातपूर भागामध्ये औद्योगिक वसाहत आहे, पण मुलांना जॉब नाही आहे, त्यामुळे इथले भरपूर नागरिक नाराज. प्रत्येक जणाच्या कुठे भेटायला गेलो तर ते सांगायचे की आमच्या मुलांना नोकरी नाही आहे. मग असं कुठेतरी तळमळ वाटली आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही तळागाळात जाऊन काम करा, तुम्ही वरती फक्त शोला नको, तर आम्हाला ते कामातून दिसलं पाहिजे आणि काम केलं हेच महत्त्वाचं आहे. तर साहेबांच्या या वाक्यामुळे आम्ही सर्वजणांनी एक टीम करून सगळे जिथे जेवढे शिवसेनेचे जे पदाधिकारी असो किंवा शिवसेनेचे जेवढे नगरसेवक असो, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रमांचा एक वसा घेतलेला आहे. तर आज आम्ही हा कार्यक्रमाचा मेळावा तयार केला, त्यातून भरपूर मुलांना नोकऱ्या मिळतात आहे आणि हेच आनंद आहे, मुलींना पण मिळाल्या. यात भरपूर जणांना जॉईन लेटर लगेच हातात देतोय, तर हेच मोठं भाग्य म्हणायला लागेल. आणि अशा मेळाव्याच्या फक्त मेळाव्यातून नाही तर तुम्ही कधी पण सांगा, मी प्रभागातल्या असो कुठल्या असो, त्यांनी आम्हाला सगळ्यांना संपर्क करून त्या प्रभागात नाही तर तुम्ही फोन केल्या केल्या तुम्हाला नोकरीची हमी आम्ही आज देतो आहोत, तर तुम्ही तुमचे रिझ्यूम तुमचा सगळं हे पाठवा, तर नक्कीच अजून तुमच्या छोट्याशा कामात आम्ही हातभार लावू. आणि मी म्हणेल रविभाऊ जसे काम करताय, ताई करताय, तसे आम्ही दोघं पण, अभिषेक, आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि आपल्या कायम सेवेसाठी हजर राहू. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाचं की प्रत्येक घरामध्ये एक ज्येष्ठ असतो, त्याची जबाबदारी आज असं म्हटलं तर महागाईमुळे सगळ्यांना ते परवडण्यासारखं नाही हॉस्पिटलचं, त्यासाठी आपण आयुष्यमान कार्ड काढून घ्या आणि कोणाला काढायचं असेल तर आमचं कायमस्वरूपी या निधी आपल्या कार्यक्रमासाठी आपलं ऑफिस तयार राहील. तर भरपूर योजना आहे, सगळ्यांनी ऑफिसला येऊन भेटा. आणि
आज या ठिकाणी आपण शिवसेनेच्या वतीने व रविभाऊ देवरे असतील, रोहिणीताई देवरे असतील, मी गोकुळ निगळ असेल, सीमा निगळ असेल, यांच्या वतीने रोजगार मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलं.
मला वाटतं भरपूर या सातपूर प्रभागामध्ये, सातपूर भागामध्ये आपलं कॉलनी असेल, अशोकनगर असेल, श्रमिकनगर असेल, या ठिकाणी अनेक हुशार मुलं मुली आहेत. त्यांचं जे काही कौशल्य आहे, त्यांचं काही कारणास्तव दुर्लक्षित होत होतं, परंतु आज या ठिकाणी त्यांना नोकरीच नाही, परंतु त्यांना स्वतःच्या पायावरती त्यांचं भविष्य घडवण्याची त्यांना एक खूप मोठी संधी मिळणार आहे. आणि मला वाटतं आज आपण बघतायत, रविभाऊ देवरे असेल, रोहिणीताई देवरे असेल, अनेक दिवसापासून त्यांचं या ठिकाणी खूप तळमळीने काम चालू आहे. त्यात आम्ही पण आज सहभाग घेऊन एक खूप चांगला मेळावा या ठिकाणी आम्ही पार पाडला. मला वाटतं पहिलं सिलेक्शन इथे या ठिकाणी 72,000चं झालं, सेकंड सिलेक्शन काहीतरी 28,000 झालं आणि दुसरं एक 22,000चं, 35,000चं झालं. त्यामुळं अनेक गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी असतील ते या ठिकाणी सहभाग घेऊन त्यांची नक्कीच त्यांच्या आयुष्यात ते सोनं करतील असं मी समजतो. परत सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रोहिणी रवींद्र देवरे. आज युवा युवतींसाठी जो रोजगार मेळावा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये युवा युवतींनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या भगिनी, आमच्या नगरसेविका सीमाताई निगळ असतील किंवा मग गोकुळभाऊ निगळ असतील, आमचा अभिषेक दादा असेल, ओम दादा असेल, माझी मुलगी अवनी देवरे असेल किंवा मग आमचा एक परिवार एकजुटाने हा रोजगार मेळावा आम्ही घेतो आहेत. तसेच आमच्या शिवसेना संपर्क कार्यालयात अनेक योजना चालू आहेत. वयोश्री योजना असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी, लेक लाडकी योजना असेल, महिला बचत गट असतील किंवा मग आता बांधकाम कामगार योजना चालू आहे, त्याच्यासाठी आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, वयवंदन योजना, अशा अनेक योजना आमच्या याच्यात चालू आहेत. महिला बचत गटासाठी मी आता 50 महिला बचत गट तयार केलेले आहेत. आणि आज या कामगार मेळाव्यामध्ये जे सर आलेले आहेत, HR आलेले आहेत, त्यांचं पण मी मनापासून आभार मानते आणि युवा युवतींसाठी पण मी आज त्यांचं पण आभार मानते की त्यांनी आज खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.